नमस्कार मित्रांनो, Lokseva Tips या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा स्वागत. मित्रांनो, Mhada lottery 2025 हे 11 सप्टेंबर 2025 रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती आणि त्याची शेवटची तारीख जी आहे 30 नोव्हेंबर 2025ला रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत देण्यात आलेली होती. Mhada lottery 2025 यासाठी ज्यांनी ज्यांनी अर्ज केलेला आहे त्याचे ड्राफ्ट ॲप्लिकेशन पब्लिश केली जाईल. त्याची यादी आपल्याला 19 डिसेंबर 2025 रोजी पाहायला मिळेल आणि या यादीमध्ये ज्यांचे ज्यांचे काही त्रुटी असतील तर त्यांची या ठिकाणी नावं वगळण्यात येतील आणि 23 डिसेंबर 2025मध्ये फायनल लिस्ट या ठिकाणी प्रसिद्ध केली जाईल. त्याच्यानंतर 27 डिसेंबर 2025 रोजी भाग्यवान विजेते जे कोणी ठरणार आहेत तर त्याचे या ठिकाणी लिस्ट पब्लिश केली जाणार आहे. लिस्ट पब्लिश कशा पद्धतीने केली जात आहे त्याची त्या ठिकाणी आपण स्क्रीनवर पाहू शकता. त्याच्यामध्ये आपल्याला कॅटेगरी वाईज जितक्या जागा होते त्यामध्ये नावं असतील, त्याचबरोबर कुठला विंगमध्ये नंबर लागलेला आहे आणि कुठला फ्लॅट आपल्याला भेटलेला आहे, असे या ठिकाणी सविस्तरपणे माहिती त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर ते आपण पाहू शकता आपण त्या ठिकाणी.